नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव राजेंद्र गणपती निंबाळकर. मुक्काम पोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आता कधीपासून नाद आहे खिलारचा?
खिल्लारचा नाद आता बरेच वर्ष, म्हणजे वाडवडलापासून नाद आहेच आम्हाला.
हा. आता सध्या किती खिलार आहेत?
सध्या खिलार आमची एक 20भर मोठ्या गाया, बारीक मोठी एक 25-30 आहे ती आपली.
बर बर बर. आता गाईसाठी किती चालू आहे बैल एक हा?
गाईसाठी आपल्या जागेवर गाय आली तर 1500 रुपये घेतो.
हा.
आणि जर बाहेर जर जायचं म्हटलं तर, लांब जायचं असलं तर 2100 रुपये घेतो बैलाचं.
बरं बरं बर.
हा.
तो मधला बैल चालू आहे ना?
हा, हा सोन्या बैल चालू आहे मधला.
वासरं वगैरे पडलीत का त्याची?
सोन्याची वासरं एक नंबरची पडले सगळी, म्हणजे वासरं आपले चार बैलात पायासाठी जाते सोन्याची.
होय, म्हणजे घाटात?
घाटात.
बरं बरं बर.
घाटात किंवा चक्रीवाले त्यांनी घेऊन जातात.
हा हा. बर, बैल कुठून घेतलेला तुम्ही?
बैल हा आपल्या इथं गावातच घेतलेला. वसंतराव विशी म्हणून आहेत आमच्या इथं.
बर बर.
त्यांच्या गाईचा खोंड घेतलेला लहान असताना.
बर. मग घेतलं त्यावेळेस म्हणजे आदत होता ना?
घेतलं त्या टायमाला एक 9 महिन्याचं पिल्लू होतं लहान.
हा.
हा, आम्ही लहान असताना ती खरेदी केलं होतं ते.
बर.
हम्म. दोन गाया जवळजवळ 700 ते 800 गाया लावल्या त्या बैलाकडं.
गाय किती लावल्या आतापर्यंत? बर. 2000 रुपये दर आहे.
15 म्हणजे जागेवर 1500 घेतो.
1500 बाहेर गेला तर.
आणि जर लय लांब जायचं असलं, म्हणजे असं 40-50 किलोमीटरच्या पुढे असलं तर दोन हजार रुपये घेतो बैलाचं.
हा, पण दोन वासरं पण पडले, त्यामुळे शेतकऱ्याला पण फायदा होतोय.
हा, शर्यती वास बैलाची वासर चांगली पडल्यामुळं लोकांचा फायदा पण होतो आपल्या शेतकऱ्यांचा.
बरोबर आहे. आणि तो पलीकडे कोसा आहे तो कुठून आणलाय?
तो आपल्या इथं तो पण गावातूनच घेतलेला इथं.
हा.
इथं आप्पासाहेब कांबळेच्या गुरातला बैल आहे तो.
बर. तो आता चावलाय का नाही अजून?
तो बैल चालू आहे आपलं, एखाद्या अडप झडप आलेली काढते काही.
काढते हा.
हा,
त्याचा दर काय?
त्याचा दर आपला 1100 रुपये घेतो.
1100 रुपये.
हा,
पण सोन्याचा म्हणजे वासरं पण चांगली पडली तर.
वासर पण पडलं, बैल पण क्वालिटीच असल्यामुळे मग घेतो त्याचा आपलं.
बरोबर आहे. तुमच्याकडं खोंड कालवड पण भेटतील ना? म्हणजे समजा शेतकऱ्याला पाहिजे असेल तर.
हो, खोंड कालवड, चांगला खोंड किंवा भेटते, शर्यतीसाठी भेटतोय ना आपल्याकडं.
जातीवंत चांगली किंवा शर्यतीसाठी असेल तर. आतापर्यंत म्हणजे तुम्ही पुणे सातारा साईडला पण भरपूर दिलेत ना कोण?
आपले पुणे, सातारा, आपलं इकडं नाशिक, पनवेल ह्या साईडला बरेच वासरे गेलेत आपले.
हा, सगळीकडे. हा, म्हणजे घाटावरती पूर्ण दिले, सगळीकडे दिलेत.
घाटावर, हा, सगळीकडे गेले.
आता खिलार गाय किती आहेत?
खिलार गाय बघा, आपल्या मोठ्या गाय एक 14-15 गाय आहेत त्या, म्हणजे लहान मोठ्या मिळून एक 25चं माप आहे त्यांचं.
हा हा. 25 हा.
हा
त्या दिवसभर चरायला जातात रानात.
हा, दिवसभर चरायला जातात आपल्या.
हा हा. आणि वळू घरी असतात.
वळू घरी असतात.
म्हणजे गाय जर समजा घरी आली तर घरी पण आणि घरपोच पण जात आहे गायसाठी.
घरपोच पण जातोय आपलं, जसं फोन करायचं तसं आपण जायचं.
हा हा. बरोबर आहे. हा.
हं.
आता काय आहे, तुमचं नाव सांगा एकदा आणि मोबाईल नंबर, जेणेकरून जे या भागातले किंवा बाहेरून ज्या गाय येतात ते तुम्हाला कॉल करून येतील, म्हणजे बैल घरी असतोय किंवा बाहेर गेलेला त्यांना पण समजतील लगेच. पूर्ण नाव सांगा एकदा.
माझं नाव राजेंद्र गणपती निंबाळकर. मुक्काम पोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. परत मोबाईल नंबर 7875 394090 अनेक आहेत 7499 762022.
चालतंय. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.